संसदेचं हिवाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. संसदेच्या सभागृहामध्ये इंडिया आघाडीचे सदस्य केंद्रातील भाजप एनडीए सरकारला अनेक मुद्द्यांवरून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. अदानी, ईव्हीएम, मणिपूर आदी प्रश्नांवर काँग्रेसकडून भाजपवर सातत्यानं हल्लाबोल केला जातोय. तर राज्यसभेत उपराष्ट्रपती विरोधात अविश्वास ठराव प्रस्ताव आणण्यासाठी इंडिया आघाडीनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यातच ईव्हीएम बाबत आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी नवी दिल्ली संसद भवन परिसरामध्ये प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की आम्हाला संसदेचं कामकाज चालवायचंय. शून्य प्रहरात मणिपूर प्रश्नासंदर्भात चर्चेचा प्रस्ताव ठेवला होता. मणिपूरवासियांच्या मनातील तीन प्रश्न आहेत. एक म्हणजे पंतप्रधान मोदी मणिपूरला केव्हा जाणार, दुसरं म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संसदेला याबाबत निवेदन कधी देणार आणि तिसरा म्हणजे मणिपूरबाबत चर्चा करायची नसल्यानं सोरोस प्रकरणाची ढाल करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. हे तीन मुद्दे आम्ही मांडतो जेव्हा भाजप खूप अस्वस्थ होतं. भाजपाला कोणत्या मुद्द्यावर चर्चा करायची नाही, मग तो ईव्हीएमचा मुद्दा असो वा अदानींचा मुद्दा किंवा मणिपूरचा मुद्दा असो, त्यामुळे भाजपला संसदेचं कामकाज चालवायचं नाही हेच यातून दिसून येतं. तसंच ईव्हीएम बाबत आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत. महाराष्ट्र आणि हरियाणातील निकाल ईव्हीएम मध्ये फेरफार करून लागले आहेत. ज्यांच्यासाठी मतदान केलं ते निवडून न आल्याची खंत मतदारांमध्ये सध्या दिसून येते, असा मोठा दावा यावेळी प्रणिती शिंदे यांनी केलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.